साडेपाच फूट उंची असणारा पृथ्वीराज पाटील. कुस्तीला सुरुवात झालेली आहे बघा, समोरासमोर कुस्तीला सुरुवात झालेली आहे. ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे. दोन्ही आक्रमक पैलवान आहेत, दोन्ही नाही गाढ अनुभव आहे स्पर्धेचा,
ड्रोन देऊ नको, ड्रोन देऊ नको.
कारण राज्य, राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्पर्धा लढलेले पैलवान आहेत. दोन्ही महाराष्ट्र केसरी स्पर्धेत लढलेले.
मी म्हणलं का नाही तुम्हाला?
खाली खेचण्याचा प्रयत्न होता, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल दोन्ही पैलवानांचा.
ए! खाली बसा. अरे
आणि
स्कोरबोर्डच्या समोर, स्कोरबोर्डच्या समोर.
वॉर्निंग मिळालेले आहे ब्ल्यूला. एक मुंबईकडून लढतोय तर एक नांदेडकडून लढतोय. दोन्ही आधीचे महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत. परत एकदा समोरासमोर खडाखडीला सुरुवात झाली. दोन्ही पैलवान आक्रमक लढणारे आहे, ख्याती असणारे पैलवान आहे. खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय, अजूनही काही घडलेलं नाही. दोन्ही पैलवानांना वॉर्निंग झालेली आहे बघा, रेड लाई वॉर्निंग झालेलं आहे, ब्ल्यू लाई झालेलं आहे. दोन्ही माजी महाराष्ट्र केसरी पैलवान खाली खेचण्याचा प्रयत्न होता.
हो यादव सर, कोच सोडून चॅलेंज दुसऱ्याने टाकलंय.
एक मिनिट, का परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे. डोक्याला डोकं लागलेलं आहे, ताकदीचा अंदाज घेण्याचं काम सुरू आहे.
अरे टीव्हीच्या समोर बघा.
दोन्ही पैलवानांचा सावध आणि तेवढाच आक्रमक पवित्रा. खाली खेचून घेण्याचा प्रयत्न आणि दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडना. बघूया काय घडतंय. पहिला हाफ सुरू आहे. ओहो, परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती रेडनं. भारंदवाज नावाची सुंदर पकड होती बघा. पत्रकार बंधू नोंद घ्या, कोणते एक छाक मारण्याचा प्रयत्न आहे, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल पृथ्वीराजचा. चार झिरो स्कोर सुरू आहे. परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे समोरासमोर. एक भक्कम आघाडी म्हणावं लागेल रेडकडं. चार झिरो न कुस्ती सुरू आहे. दोन्ही पैलवान गाढ अनुभव असणारे पैलवान आहेत. परत काकेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न करतोय ब्ल्यू, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा.
कुस्तीची जवळजवळ सव्वा दोन मिनिटे, चार झिरो गुण फलक आहे. हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी मातीतला एक नंबर आणि मॅटवरला एक नंबर अशी महाराष्ट्र केसरीची मानाची लढत होणार आहे. खाली खेचण्याचा प्रयत्न होता ब्ल्यूचा, ब्ल्यू थोडा आक्रमक झालेला आहे. खाली खेचण्याचा सुंदर प्रयत्न, खेमी करण्याचा प्रयत्न होता पण तो अयशस्वी. दोन्ही पैलवान योगायोग असा आहे, महाराष्ट्र केसरीच्या स्पर्धा ज्या झाल्या कुस्तीगीर परिषदेच्या, त्या कुस्तीगीर परिषदेच्या मध्ये महाराष्ट्र केसरी झालेले पैलवान आहेत. एकेरी पट काढण्याचा प्रयत्न होता पण तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल रेडचा. समोरासमोर परत कुस्तीला सुरुवात झालेली आहे आणि वेळ संपलेली आहे. तीस सेकंदाची विश्रांती आहे. कर्जतच्या हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी अंतिम फेरीमध्ये मानाच्या सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी गदेसाठी कोण लढणार आहे याचा फैसला तीन मिनिटांमध्ये होणार आहे. बघा, परत आक्रमक पवित्रा घेतलेला आहे ब्ल्यूनं. काखेत हात घालून खाली खेचण्याचा प्रयत्न होतोय, तेवढाच भक्कम बचाव म्हणावा लागेल आणि तेवढाच भक्कम बचाव, ताकदीचा अंदाज घेण्याचं काम आणि एका गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं केलेली आहे. काय बडा तर दम बडा, कुस्तीमध्ये दम महत्वाचा असतोय. टाकेत हात घेण्याचा प्रयत्न आणि परत दोन गुणाची कमाई केलेली आहे ती ब्ल्यूनं. मोळी डावाची सुंदर पकड आहे बघा, परत दोन गुणाची भक्कम आघाडी म्हणावी लागेल पृथ्वीराज. परत दोन गुणाची आघाडी घेतलेली आहे. चार सात कुस्ती सुरू आहे आणि चितपट कुस्ती झालेली आहे. पृथ्वीराज पाटील अंतिम फेरीमध्ये लढणार आहे. मोळी डावावरती पत्रकार बंधू नोंद घ्या, पृथ्वीराज पाटील आणि वेताळ शेळके काही वेळामध्ये या ठिकाणी महाराष्ट्र केसरीचा फैसला होणार आहे. मुळी डावावरती चितपट कुस्ती मारून पृथ्वीराज पाटील महाराष्ट्र केसरीच्या अंतिम फेरीमध्ये लढणार आहे. वेताळ शेळके आणि पृथ्वीराज पाटील अशी लढत होणार आहे. सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरीसाठी पत्रकार बंधू नोंद घ्या, अगदी आक्रमक कुस्ती, राज्य राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय स्पर्धेचा गावड अनुभव असणारे दोन्ही पैलवान एका ठिकाणी लढलेले आहेत. अहिल्यानगर आणि कर्जत जामखेडच्या हजारो कुस्ती शौकीनांच्या साक्षीने या ठिकाणी लढत लढत होणार आहे.
त्याला वर जाऊ द्या म्हणजे सगळं
खरोखरच दोन्ही पैलवानांचं अभिनंदन करा. पहिल्या हाफमध्ये थोडस रेड कास्टूम शिवराज राक्षे जखमी झालेला आहे. डॉक्टर आपण मातीमधून पहिला आलेला पैलवान.
विनंती आहे,
सत्त्याण्णव किलो अंतिम फेरी. चला पैलवान तयारीला लागा.
ते थांबवा, थांबवा जरा, थांबवा जरा, दोन मिनिटं शांत थांबवा, दोन मिनिटं थांबवा जरा.
अत्यंत आक्रमक हा राज्य राष्ट्रीय आणि अनुभव असणारे दोन्ही पैलवान. रिप्ले लावायचा.
शेवटच्या तीन मिनिटाचा रिपीट लावा.
हा ओके.
सर्वांनी बघा, माईक बंद ठेवा. शेवटचं चित्रीकरण लागलेलं आहे.
तयार झालेला आहे. श्री संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये.
यांचं आगमन अगदी दोन मिनिटामध्ये संत सद्गुरू गोदड महाराज क्रीडा नगरीमध्ये होत आहे. स्वप्न पाहावं, साकार करण्याकरता प्रयत्नांची पराकाष्ठा करावी आणि या ठिकाणी आगमन झालंय, त्यांचाही सन्मान केला जातोय. होत आहे देशाचे नेते, सर्वसामान्यांचा आधारवड, ऊर्जा स्तोत्राचा महासागर, सन्माननीय खासदार श्रीकांत लोखंडे यांचं आगमन झाले. हार्दिक स्वागत, धन्यवाद. उठून उभ्याने सर्वांची सलामी या महामानवाला, महापुरुषाला आहे की ज्यांनी इतिहास घडवण्याचं काम इथे केलेलं आहे, ते देशाचे नेते सन्माननीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं आगमन मैदानामध्ये होत आहे. त्यांच्या समवेत प्रदेश अध्यक्ष आदरणीय दादा जयवंतजी पाटील साहेब, आदरणीय खासदार निलेशजी लंके साहेब, फायर ब्रँड फायर ब्रिगेड म्हणून ज्यांच्या नावाचा उल्लेख केला जातो ते सन्माननीय आमदार जितेंद्रजी आव्हाड साहेब, ही सर्व मंडळी या ठिकाणी उपस्थित होत आहे. आनंदाचं उधाण सर्वांना इथे आलेलं आहे. आधारवड देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. विनंती आहे सर्वांनी स्टेजवरती उभं राहून, सर्वांनी उभं राहून टाळ्यांच्या गजरामध्ये आणि गॅलरीमधले सर्व विनंती आहे जरा टाळ्यांच्या गजरावर सर्वांनी करूया. ऊर्जेचा स्रोत आणि मार्गदर्शक आधार.